खालापूर तालुक्यातील शिरवली ग्रामपंचायतीत संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रनिर्मितीतील लोकशाही तत्वांची जाण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमाला सरपंच महेश पाटील, रायगड भूषण संपादक डॉक्टर रवींद्र विष्णू जाधव, मुख्याध्यापिका मीनाक्षी पाटील, उपशिक्षिका प्रगती राजपूत, सामाजिक कार्यकर्ते रत्नाकर घरत, दत्ता शिरसाट, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक वर्ग, कर्मचारी तसेच जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचा शुभारंभ भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पमाला अर्पण करून करण्यात आला. त्यानंतर सर्व उपस्थितांनी संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करीत लोकशाही, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वांचा नव्याने संकल्प केला. यावेळी मुख्याध्यापक, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांचा सहभाग उल्लेखनीय होता. बाबासाहेबांनी दिलेल्या राज्यघटनेच्या मूल्यावरच देशांचा कारभार चालतो. समाजातील सर्व घटकांपर्यंत संविधानाची जनजागृती करणे ही केवळ शासनाची नव्हे तर प्रत्येक नागरिकाची जबाबदारी असल्याचे सरपंच महेश पाटील यांनी सांगितले. त्याचप्रमाणे संविधान प्रत्येक नागरिकाला न्याय, स्वातंत्र्य, समता या मूल्यांचा अधिकार देत असताना स्त्री पुरुष समानता आणि धार्मिक सांस्कृतिक स्वातंत्र्याचा भक्कम पाया घालते, असे मनोगत उपशिक्षिका प्रगती राजपूत यांनी केले. तसेच यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित असणारे पत्रकार रायगड भूषण संपादक डॉक्टर रवींद्र विष्णू जाधव यांनी चला संविधान दिन साजरा करू, बाबासाहेबांना वंदन करू या गीतामधून संविधानातील मानवतावादी, लोकशाहीवादी मूल्यांचे प्रभावी सादरीकरण करीत संविधानाची महती सांगण्याचे काम केले. त्यांनी गायनातून संविधान जागृतीचा संदेश देत बाबासाहेबांच्या जय जयकाराच्या घोषणांसह कार्यक्रमाचा समारोप केला. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, शिरवली.